जव्हार ऑफिसमधील कलिगच्या लग्नाला मुंबईत जायचं ठरलं आणि नेमका शुक्रवार असल्याने पुढे शनिवार रविवार प्लॅन बनवायचा या हेतूने जव्हारचा प्लॅन बनवला. गेले 3-4 वर्ष तो पेंडिंगच होता. यावेळी मात्र आयती संधी चालून आली होती. सोबत होते अमित आणि त्याची बायको स्नेहल, रणजित आणि संजनाही सोबत होते. असे आम्ही 5 जण. पुण्यातून जायचे असल्यास एक मुंबईमधून ऑप्शन तर दुसरा नाशिकमधून. पण अनायसे मुंबईत आलोच तर मुंबईपासून जव्हार 121 किलोमीटरचा मार्ग डन करून टाकला. पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सनसेट पॉईंट आणि रेस्ट एवढंच ठरलं. दुसऱ्या दिवशी मात्र Hanuman point, Jai Vilas palace, old palace, Shirpamal, Dabhosa धबधबा आणि कल मांडवी धबधबाला कॅम्पिंग आणि दुसऱ्या दिवशी भूपतगड करून पुणे असा जंगी प्लॅन ठरला. जव्हार हे पालघर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पठारावर वसलेलं एक छोटंसं हिल स्टेशन नगर परिषद आहे. हे पालघर जिल्ह्यापासून 42 किलोमीटर अंतरावर आहे. याला पालघर जिल्ह्याचे महाबळेश्वर असेही म्हणतात. महाराष्ट्रातील कमी ज्ञात हिल स्टेशनपैकी एक म्हणून हे ठिकाण विलक्षण दऱ्या, घनदाट समृद्ध जंगले आणि आल्हाददायक हवामानाने वेढलेले आहे. जव्हारला जाण्यासाठी पावसाळा हा उत्तम काळ असतो, जेव्हा गाव आणि आजूबाजूच्या डोंगरांना दाट धुक्यांनी वेढलेले असते. जव्हार हे जिवंत वारली चित्रांसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. हे हिल स्टेशन महाराष्ट्रातील काही आदिवासी राज्यांपैकी एक आहे, जे आदिवासी जीवन जगण्याची अनोखी संधी देतं. जव्हारमधील मुख्य पर्यटन आकर्षणे ही आत्तापर्यंत अपरिचित असलेले असंख्य धबधबे आहेत. धबधब्यांचे शहर असेही याला म्हणतात. जव्हार हे नैसर्गिक सौंदर्य आणि मानवनिर्मित कलाविष्कारांनी सुद्धा समृद्ध आहे. जव्हार सनसेट पॉइंटला आम्ही पोहोचलो. स्वच्छतेची वानवा जाणवली, पण सनसेट मात्र नेहमीसारखा अविस्मरणीय होता. बराच वेळ रेंगाळून शेवटी मुक्कामी रिसॉर्ट गाठले.
इतकं जमणार नाही मला.
दिवस दुसरा. आजच्या दिवसात बरीच ठिकाणं होती. सगळ्यात आधी hanumanpoint गाठलं. अतिशय धार्मिक महत्त्व असलेल्या प्राचीन हनुमान मंदिराला hanumanpoint असे नाव दिले आहे. पर्यटकांना आकर्षित करणारा आणखीन एक मुद्दा म्हणजे jaivilaspalace सुद्धा इथून जबरदस्त दिसतो. मारुती किंवा हनुमान मंदिर हे कात्या मारुती मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. देवकोबाचा कडा म्हणून ओळखली जाणारी सुंदर 500 फूट खोल दरी पर्यटकांचं लक्ष वेधून घेते. त्यानंतर इथेच मला इंस्टाग्राममधील व्हायरल झालेल्या रील्सचा कॉन्टेंट मिळाला. या ताई मातीने कुडाच्या घराला लेपन देत होती. खरंच आयुष्यात कोणा वाचूनही कुणाचे कधीच अडत नसते. प्रत्येकजण आपापले आयुष्य त्यांच्या पद्धतीनं जगत असतो. खूप मोठी शिकवण होती ती माझ्यासाठी.
आतून पण लावता का?
हा, अँथोनीला घेतले.
हं. पावसाचा काय हे नाही ना, फरक पडत नाही ना? पाऊस जास्त झाला तर?
हम्म. पावसाचे नाही, पाऊस जशी आला तर पाऊस तर आपण हे आता त्याच्यावर वरती पत्र्यावर काय ठेवायचं ना, बांधकाम करायचं वरती.
हां, हां, हां. हं.
येते.
हां.
2 दिवस हे कारवी लावल्या हे वरती, 8 एक दिवस झाले.
आता मोर्चा जयविलास पॅलेसकडे वळवला. राजबारी या नावाने ओळखला जाणारा भव्य जयविलास राजवाडा हा मुकणे घराण्याच्या राजाचा निवासी वाडा होता. हा राजवाडा राजे यशवंतराव मुकणे यांनी बांधला होता. यासाठी वापरण्यात आलेला सायनाईट हा दगड कालीधोंड येथून 5 किलोमीटर अंतरावरून आणण्यात आला होता. हा राजवाडा गुलाबी दगडांचा एक उत्कृष्ट नमुना आहे. जयविलास राजवाडा हा डोंगरांच्या माथ्यावर बांधलेला आहे. दाट जंगल आणि काजूच्या बागांनी हा वेढलेला आहे. मुख्य दरवाजापासून राजवाड्याकडे जाणारा मार्ग हा दोन्ही बाजूंनी दाट झाडांनी वाढलेला आहे. राजवाड्याचे घुमट अतिशय आकर्षक आहेत आणि हिरवाईने नटलेल्या या महालातच पूर्वीच्या मुकणे कुटुंबातील आदिवासी राजांची संस्कृती आणि जीवनशैली सुद्धा दिसून येते. नाममात्र फी घेऊन पॅलेस दाखवण्यासाठी सुद्धा इथे गाईड आहे. पॅलेसमध्ये मुकणे जमातीची सुंदर चित्रे आहेत. यात मुलांची पाळणाघरं, ड्रॉइंग रूम, पुरातन फर्निचर, बेडरूममध्ये भरलेले प्राणी आणि मोठी लॉबी आहे.
राजवाड्यात एकूण जवळपास 50 खोल्या आहेत. जव्हारमधील हे प्रसिद्ध हिल पर्यटन स्थळ चित्रपटाच्या शूटिंगसाठी प्रसिद्ध आहे. स्थानिक लोक आणि देशभरातील पर्यटकांसह जयविलास पॅलेसला भेट देतात. खास करून जर तुम्हाला भूतकाळातील रॉयल घराण्याचे जीवनमान कसे असेल हे अनुभवायचे असेल तर इथे नक्की भेट द्यायला हवी. आता जुन्या पॅलेसकडे आम्ही निघालो. सध्या इथे रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. दोन जुन्या वास्तू बघायला मिळाल्या. shirpamal हे ऐतिहासिक महत्त्व असलेले ठिकाण आहे, कारण हे ते ठिकाण आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराज सुरतला जात असताना इथे रात्रभर मुक्काम करून स्थानिक राजाने त्यांचा सत्कार केला होता. हे जव्हार नाशिक रोडवर धरमपूर नावाच्या ठिकाणी आहे, जे जव्हार शहरापासून सुमारे 4 किलोमीटर अंतरावर आहे. पुढचा प्रवास दाभोसा धबधबा. हा जव्हारच्या नैसर्गिक आश्चर्याचा केंद्रबिंदू. हिरव्यागार जंगलातून वाहणारा आणि उंचावरून आदळणारा धबधबा निव्वळ नेत्रसुख देतो. जव्हार शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. निसर्गाचे अद्भुत देणे असलेला आणि नुकताच प्रकाश झोतात आलेला आकर्षक कला मांडवी धबधबा हा जव्हार शहराच्या दक्षिणेस 8 किलोमीटर अंतरावर आहे. लहान मोठे 4-5 धबधबे इथे आहेत आणि सर्वात महत्त्वाचे हे की हा धबधबा वर्षभर वाहतो. पोहण्याचा मनसोक्त आनंद लुटला. त्याचसाठी तर एवढा खटाटोप केला होता. सह्याद्रीतल्या या सुखाला जगात कुठेच तोड नाही.
दिवस मावळतीकडे झुकला तसा मुक्कामी कॅम्पिंगची तयारी सुरू झाली. जेवणे झाली आणि मुक्कामसुद्धा झाला. दुसऱ्या दिवशी काही कारणास्तव भूपतगडचा प्लॅन रद्द करावा लागला. एका सुंदर प्रवासाच्या आठवणी जमा झाल्या होत्या. धन्यवाद. तर भेटूया अशाच मस्त व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.